माजी आमदार राजेंद्र तेली यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षामध्ये प्रवेश केले आहे. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना नेलं आणि सावंतवाडी मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं. परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते, सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि कालच जिल्हा राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, तोच प्रकार राजन तेलीबद्दल झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास देण्यात आलंय. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अराजकता निर्माण होईल. त्याचबरोबर दीपक केसरकर, नारायण राणे यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर, नारायण राणे आणि राजन तेली येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील. आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.